नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, आता डीए वाढीनंतर आता या सहा प्रकारच्या भत्त्यामध्ये होणार वाढ, या संदर्भातली बातमी असून बातमीचे टायटल्स आहे सरकारी कर्मचाऱ्यांचे भाग्य चमकणार, डीए वाढीनंतर आता या सहा प्रकारच्या भत्त्यामध्ये होणार वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भातली बातमी ही लाईव्ह मराठी पेपर संगीता पवार प्रतिनिधी यांच्याकडून प्राप्त झाली असून या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे भाग्य लवकरच चमकणार आहे, कारण केंद्र सरकारने महागाई भत्त्यामध्ये वाढ केल्यानंतर इतर सहा भत्त्यामध्ये देखील वाढ होणे अपेक्षित आहे. महागाई भत्ता वाढीनंतर इतर भत्ते अवलंबून, म्हणजे महागाई भत्ता वाढीवर इतर भत्ते अवलंबून असतात. सातव्या वेतन आयोगानुसार इतर भत्त्यामध्ये ही वाढ डीए वाढ वर अवलंबून ठेवण्यात आलेली आहे. यामुळे सध्या केंद्र सरकारने माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के डीए वाढ लागू केल्याने एकूण डीए दर हे पन्नास टक्के झाले आहेत. यामुळे इतर भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत नियोजित डीए चे दर गोठले आहेत आणि सरकारने आता डीए चे दर गोठवलेले आहेत. त्यामुळे या सहा प्रकारच्या भत्त्यामध्ये होणार वाढ. डीए गोठवल्यानंतर शासनाच्या म्हणण्याप्रमाणे या सहा टक्क्यां या सहा प्रकारच्या भत्त्यांमध्ये वाढ होणार. यामध्ये डीए वर अवलंबून असणारे घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता, बाल शिक्षण भत्ता, प्रतिनियुक्ती असणाऱ्या किंवा प्रतिनियुक्ती असणाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या नियुक्त प्रतिनियुक्ती भत्ता, दौऱ्यातील प्रवास भत्ता, नॉन कॅश प्रवासी भत्ता या सहा प्रकारच्या भत्त्यामधील वाढीसह पेन्शनधारकांच्या निश्चित वैद्यकीय भत्ता तसेच उच्च पात्रता भत्ता तसेच रजा नगदीकरण, नॉन कॅश सराव भत्ता हेही देखील वाढ निश्चित आहेत. आणि म्हणून सातव्या वेतन आयोगानुसार भत्त्यामध्ये वाढ नियोजित आहेत. सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्त्याचे दर ज्यावेळी पन्नास टक्के पार करेल त्यावेळी नमूद केल्याप्रमाणे सहा भत्त्यामध्ये वाढ लागू होणे अपेक्षित आहे आणि हे प्रमाण पंचवीस टक्के आहेत. डीए जर पंचवीस टक्के वाढीनंतर त्यावरील सहा प्रकारच्या भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येते आणि म्हणून ज्यावेळी महागाई भत्ता हा पन्नास टक्के झाला त्यावेळी सहा प्रकारच्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली होती.
आता सहा भत्त्यावरील वाढ देखील होणार. माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या एकूण डी ए वाढ हा पन्नास टक्के प्रमाणे लागू करण्यात आला असल्याने वरील भत्त्यामध्ये वाढीसह पन्नास टक्के पेक्षा जास्त अधिक डी ए होणे अपेक्षित आहे. त्यामुळे दोन जुलै दोन हजार चोवीस मध्ये परत डी ए वाढीनंतर डी ए चे दर निश्चित पन्नास टक्के पेक्षा अधिक होईल. यामुळे सहा प्रकारचे भत्ते हे माहे जुलै दोन हजार चार पासून लागू करण्यात येतील अशा प्रकारचं शासनाने स्पष्ट केलं आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये ह्या बातमीचे आपण स्पष्टीकरण केले आहे. मित्रांनो, बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.